श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज खूप म्हणजे खूप सुंदर असा अनुभव आहे. रुपालीताईंचा अनुभव आहे. त्या नगर येथून आहेत. तर त्या ताई सांगतात, तर त्यांचा अनुभव शेवटपर्यंत ऐका, कारण या अनुभवातून तुमचे स्वामींवरचे विश्वास, स्वामींवरची श्रद्धा दृढ होणार आहे. आणि खरंच स्वामींची सेवा केलेली कधीच वायाला जात नाही. या अनुभवातून तुम्हाला ऐकायला आणि पाहायला मिळेल. तर रुपालीताईंचा अनुभव, रुपालीताई सांगतात की मी नगर येथून आहे आणि माझा अनुभव सांगण्याच्या अगोदर मी सर्व स्वामी भक्तांना नमस्कार करते आणि आभारही मानते, कारण त्यांच्या आशीर्वादामुळेच आणि माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळे, स्वामींच्या कृपेने आज माझा प्रश्न सुटलेला आहे. तर मला प्रदीपदादांच्या सेवेविषयी बऱ्याच दिवसापासून माहीत होतं. याच्या अगोदरही मी एकदा अनुभव शेअर केलेला आहे. त्याच्यामुळे मला प्रदीपदादांचा मठ, प्रदीपदादा जी सेवा देतात, कधी असते, मला सर्व त्याच्याबद्दल माहिती होती. आणि मी बऱ्याचदा मठामध्ये पण जाऊन आलेली आहे आणि मला अनुभव पण आलेले आहेत. तर हा अनुभव एकदम एकदम म्हणजे भावस्पर्श असा अनुभव आहे. ताई म्हणतात की मी एकदा जॉबसाठी पण सेवा घेतलेली होती आणि ती माझी इच्छा पण पूर्ण झाली. आणि आज यावेळेस मी माझ्या लग्नासाठी सेवा घेतली होती प्रदीपदादांकडून. असं म्हणतात ना की जसं वय वाढतं तसतशी घरची चिंता वाढत राहते, म्हणजे आईवडिलांची आपल्याबद्दलची जी काही काळजी असते, चिंता असते, ती वाढत राहते. तसंच माझ्याही बाबतीत झालं होतं. माझं वय 25-26 म्हणजे वाढतच चाललेलं होतं, लग्नाचं वय झालं होतं आणि माझं लग्न जमत नव्हतं. त्याच्यामुळे माझे आईवडील चिंतेत होते लग्न न जमल्यामुळे. म्हणून मी प्रदीपदादांकडून सेवा घेतली होती. प्रदीपदादांनी मला 7 गुरुचरित्र पारायणाची सेवा दिली होती. तर ती मी जमेल तशी केली आणि मला पहिल्याच गुरुचरित्र पारायणाला अनुभव आला. मला स्वामींनी पहिल्याच पारायणाला स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की तुझं लग्न 7व्या गुरुचरित्र पारायणापर्यंत जमेल. हे पारायण संपल्याच्या नंतर म्हणजे 7व्या गुरुचरित्र पारायणपर्यंत तुझं लग्न जमेल म्हणून पहिल्याच पारायणाला असा त्या ताईंना दृष्टांत दिला. तर त्या ताईंनी सांगितलं, ताई म्हणतात की स्वामींनी मला स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. परत दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पारायणाला असं झालं की मी जेव्हा स्वामींपुढे प्रार्थना करायचे तेव्हा स्वामी मला दिव्यात तरी अनुभव दाखवायचे.
किंवा हार तरी हलताना दिसायचा, फूल तरी पडायचं, काही ना काहीतरी म्हणजे याच्यातून चमत्कार दाखवायचेच की मी जे बोलल ते स्वामींपर्यंत पोहोचते आणि स्वामी लगेच मला दृष्टांत देत आहेत. असंच माझ्या बाबतीत होत होतं, कारण पदोपदी स्वामी माझ्यासोबत होते आणि मला साथ देत होते. तर असेच 7 पारायण होत आले. सहाव्या पारायणाला पण स्वामींनी मला अनुभव दिला. ताई सांगतात की सहावं पारायण सुरू झालं आणि मला असेच बघायला यायचे जायचे आणि सहाव्या पारायणाचा तिसरा दिवस चालू होता तेव्हा मला पाहुणे बघायला आले आणि ते एवढे श्रीमंत घरचे होते, एवढे श्रीमंत घरचे होते की माझ्या घरच्यांना वाटलं आता पोरीचं चांगलं होतंय आणि घरचे पण सुशिक्षित आहे, सगळे श्रीमंत आहेत, पैसा पाणी प्रॉपर्टी आहे, सर्व चांगलं आहे आणि त्यांचा निर्णय आला, त्यांचा जर होकार आला तर चांगलं होईल. तर मग ते पाहुणे ताईंना बघून गेले आणि बघून गेल्याच्या नंतर त्यांनी होकार कळवला. तर ताईंना कुठंतरी असं वाटायचं की बाबा श्रीमंत जे लोक असतात ते आपली काळजी वगैरे किंवा समजून घेत नाहीत म्हणून. ताईंना तसं नको होतं. ताईंना सर गरीब घरातलं का असेना पण ती लोकं समजून घेणारी, काळजी करणारी आणि मेन म्हणजे मुलगा समजून घेणारा चांगला असावा म्हणून असं ताईंना वाटायचं. तर ताईंच्या मनातून ताईंनी त्यांना नकार दिला. त्यांचा होकार आलेला होता त्या घरच्यांचा, पण तरीही ताईंनी त्यांचा म्हणजे नकार कळवला, त्यांनी नकार दिला त्या स्थळाला. तर घरचे पूर्ण अचानकच पूर्ण आश्चर्यचकित झाले की तू किती छान स्थळाला नकार दिला, इतके चांगलं स्थळ असून पण तुला काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे तुला कसं स्थळ पाहिजे नेमकं, असं बरंच बरंच काही झालं घरामध्ये, भांडणं तंटा किंवा असे बऱ्याच उलटून सुलटून काही प्रश्न बोलले घरचे. पण मी शांत होते, कारण मला माहीत होतं स्वामींनी माझ्यासाठी जे निवडलेलं आहे, स्वामींनी जे माझ्यासाठी जोडीदार नेमलेला आहे तो नक्की चांगला असणार. आणि <clears throat> मी स्वामींना एकच प्रार्थना करायचे की स्वामी जर माझ्यासाठी हे स्थळ योग्य असेल तर माझं होऊ द्या, नाहीतर मी जो नकार देते तो माझ्यासाठी जर खरंच मी जो घेतलेला नकार बरोबर असेल, मी जो घेतलेला जर निर्णय बरोबर असेल तर मला त्यातून काहीतरी अनुभव द्या, प्रचिती द्या की माझा निर्णय बरोबर आहे म्हणून. तर ताईंना त्या दिवशी स्वामींचा इतकी मोठी प्रचिती आली की त्यांनी जो घेतलेला निर्णय होता नकाराचा तो अगदी बरोबर होता. कारण त्या स्वप्नात येऊन स्वामींनी त्यांना त्या मुलाविषयी सांगितलं की त्या मुलामध्ये दोष आहे आणि तो मुलगा त्या मुलाला रात आंधळेपणाचा म्हणतात ना तसा प्रकार होता, बाकीचंही बरंचसं काही होतं, म्हणजे बरेच प्रॉब्लेम होते त्या मुलामध्ये असं, आणि त्यामुळे त्या ताईंचं त्या मुलासोबतचं जमलं नाही. आणि स्वामींनीही त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं की तुम्ही जो घेतलेला निर्णय आहे तो अगदी बरोबर आहे म्हणून.
तर ताईंना खूप कुठेतरी असं समाधान वाटलं आणि हे जे स्वप्न पडलं, हा जो अनुभव दिला स्वामींनी तो त्यांनी सगळ्या घरच्यांना सांगितला. अर्थातच ताई स्वामी सेवा करत होत्या, त्याच्यामुळे त्यांचा निर्णय सांगायला त्या घाबरल्या नाहीत, कारण पूर्ण घरातले माझ्या विरोधात होते की मी का नकार दिला आणि एवढं स्थळ चांगलं आहे. तर मला ही गोष्ट म्हणजे हा अनुभव आलेला सांगणं खूप गरजेचं होतं, कारण घरचे मला शब्दाने पण विचारत नव्हते किंवा बोलत पण नव्हते मी, कारण का तर मी नकार दिला होता म्हणून. पण त्या नकाराचं कारण ताईंना समजलेलं होतं आणि तेच त्या ताईंनी घरच्यांना सांगितलं. तर घरचे पण आश्चर्यचकित झाले की खरंच स्वामींची तू सेवा करते आणि स्वामींनी तुला अगोदरच सावध केलं म्हणून. आणि ताईंनी एवढं सांगितलं घरच्यांना की तुम्ही काळजी करू नका, माझं सातवं पारायण होईपर्यंत काही ना काहीतरी स्वामी संकेत देतील, काही ना काहीतरी अनुभव देतील. त्यावेळेस माझ्यासाठी जे योग्य असेल किंवा माझ्यासाठी जो जोडीदार नेमलेला आहे तो स्वामी मला नक्की देतील, तुम्ही कसलीच काळजी करू नका. तर मग घरचे कुठंतरी थोडेसे शांत झाले. त्यांना असं वाटलं की हां, आपण घाई करून काहीच उपयोग नाही आहे, मुलीच्या जर मनाने नसेल तर आपण बळजबरी करून किंवा आपण म्हणतात ना की मुलीच्या मनाने जर नसेल तर आपण जर त्यांना बळजबरी केली तर पुढे आयुष्य तिला काढायचं आहे. त्याच्यामुळे घरचे पण शांत बसले आई वडील, आणि तिला जो अनुभव आला त्याच्यावर आईबाबांनी पण तिच्या विश्वास ठेवला की खरंच स्वामी आहेत आणि तू जे करते स्वामींचं पारायण वगैरे सगळी सेवा ती स्वामींपर्यंत पोहोचते आणि स्वामीच तुला सावध करतायत की कोणतं योग्य आहे कोणतं अयोग्य आहे म्हणून. तर तिला पण थोडं मनावरचं ओझं कमी झालं आणि मध्ये काही दिवस गेले आणि त्याच्यानंतर मग त्यांनी सातवं पारायण सुरू केलं. सातवं पारायण सुरू केल्याच्यानंतर सातव्या पारायणाला समाप्ती दिवशीच त्यांना पाहुणे आले पाहायला. आणि सांगता दिवशी त्यांचं लग्न जमलं, म्हणजे पाहायला आले आणि तसं दुसऱ्या दिवशीच त्यांचा होकार आला. आणि अर्थातच ताईंना पण ते स्थळ पसंत होतं, त्याच्यामुळे सांगता ज्या दिवशी होती, आठव्या दिवशी आपण सांगता करतो, त्या दिवशी त्यांचं लग्न लगेच जमलं, म्हणजे दुसऱ्या दिवशीच. आणि 8 दिवसात तर ताईंचं लग्न पण झालं. इतका मोठा अनुभव हा की लग्न पाहायला आले आणि दुसऱ्या दिवशीच जमवलं, म्हणजे एका दिवसात जमवलं आणि 8 दिवसात तर लग्न पण झालं. बघा, स्वामींच्या जर मनातून असेल ना तर एक रात्र पण आपल्याला खूप होऊन जाते. एका रात्रीमध्ये आपलं नव्हत्याचं होतं होऊन जातं. कारण स्वामींची लीला इतकी अगाध असते ना की आपण जे नियोजन करतो ते फक्त क्षणिक सुखाचं करतो, पण स्वामींचं जे नियोजन असतं ते आपल्या पूर्ण भविष्याच्या भल्यासाठी असतं. स्वामी आपला 100 वर्षाचा म्हणजे आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतचा विचार करतात, अगदी पुढंही म्हणलं तरीही विचार करतात. कारण आपल्याला भविष्य माहिती नसतं की भविष्यात जाऊन आपल्या पुढे काय संकट निर्माण होणार आहे किंवा आपल्यासोबत काय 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 प्रसंगाला तोंड द्यावं लागणार आहे. पण स्वामींना सगळं माहीत असतं. आपले श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे ब्रह्मांडाचे नायक आहेत. त्यांना सगळं माहिती आहे की आपल्यासोबत काय घडणार, म्हणजे चांगलं घडणार आहे, वाईट घडणार आहे, दुःख येणार आहे, सुख येणार आहे, ह्या सगळ्यांसोबत स्वामी आपल्यासोबत आहेत. त्याच्यामुळे जो काही निर्णय घेतील तो स्वामींचा बरोबरच असतो. एक वेळेस अशी येते कदाचित आपला निर्णय चुकू शकतो, पण स्वामींचा कधीच चुकत नाही, हे लक्षात ठेवा. भलेही तुम्ही तुमच्या मनासारखं होणार नाही. आता समजा एखाद्याला <clears throat> प्रेमविवाह करायचा आहे, तो म्हणतो की नाही मला हीच मुलगी करायची, किंवा ती म्हणते मला हाच मुलगा करायचा आहे. पण जर त्यांचं पुढं जाऊन जर काहीतरी वाईट घडणार असेल किंवा ते दोघं एकमेकांसाठी जर योग्य नसतील तर ते कदाचित होणार पण नाही. हे स्वामींना माहिती असतं. मनासारखं भेटण्यापेक्षा योग्य जोडीदार भेटणं खूप महत्त्वाचं असतं आणि हे स्वामींना माहिती राहतं. त्याच्यामुळं जर तुम्ही तुमच्या मनासारखं जर नाही झालं त्यात पण तुमचंच भलं आहे, आणि लेट होऊ द्या पण चांगलं होऊ द्या त्यात पण तुमचंच भलं आहे. कारण स्वामींची जर इच्छा असेल तर ते त्यात आपलं भलंच असतं. कारण आपण जे निवडतो ती गोष्ट योग्यच असेल असं नाही आहे. कारण आपल्याला माहिती नसतं की पुढे जाऊन काय होणार आहे किंवा काय नाही म्हणून, पण ते आपल्या ब्रह्मांड नायकाला म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांना माहिती असतं की आपल्या भविष्यात काय घडणार आहे किंवा काय नाही. त्यामुळं जे काही होणार आहे ना ते सगळं तुम्ही स्वामींवर सोपवून द्या आणि बिनधास्त राहा, चिंता करू नका, काळजी करू नका. ताईंसारखेच बरेचसे जण असे आहेत की ज्यांचं लग्न जमत नाही आहे, ते चिंतेत आहेत किंवा असे स्थळं येतात, आम्हाला पटतंय पण त्यांना पटत नाही आहे, त्यांना पटलं तर आम्हाला पटत नाही आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी चालूच असतात, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चालू असतात. त्यांच्यासाठी मी एकच सांगते की तुम्ही फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, एक ना एक दिवस तुम्हालाही तुमच्या मनासारखं होईल आणि जे योग्य तेच होईल. जसं ह्या ताईंना 7 गुरुचरित्र पारायणाचा अनुभव आला तसंच तुम्हालाही नक्की येतो आणि येईलच. कारण गुरुचरित्राचं सेवा इतकी प्रभावशाली आहे, इतकी प्रभावशाली आहे ना, तर मी तुम्हाला शब्दात नाही वर्णन करू शकत. कारण जो मनापासून हे गुरुचरित्र पारायण करतो ना त्याला 100% अनुभव येतो म्हणजे येतोच. तर ह्या ताईंचा दुसरा असा एक अनुभव आहे. त्यांचं लग्न 8 दिवसामध्ये जमलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी मोजक्याच लोकांना बोलवलेलं होतं. म्हणजे आपले त्यांच्या तिकडचे काही लोकं, म्हणजे त्यांच्या मिस्टरांच्या तिकडचे काही लोकं 200-300 असतील आणि यांच्या इकडचे असे मिळून हजार एक लोकांचा, 1000 900 1000 असे माणसं जुळलेले होते. तर त्यांनी तेवढ्याच माणसांचा स्वयंपाक केलेला होता. तर ताईंना असं वाटायचं की आता 1000 माणसांचा स्वयंपाक केला आहे आणि जर जास्त माणसं आली तर काय करायचं मग. तर त्या ताईंनी असं केलं, त्यांची आई स्वामी भक्त होत्या, ताईंच्या पण आई स्वामी भक्त होत्या, ताई पण स्वामी सेवा करायच्या. तर त्यांच्या अर्थातच ज्या कुटुंबातली एक जरी व्यक्ती स्वामी सेवा करत असेल तर कुटुंबावर पूर्ण स्वामींची कृपादृष्टी राहते. तर 700 1000 लोकं आली लग्नाला.
आणि स्वयंपाक पण 1000 लोकांचाच केलेला होता. तर जेवायला बसले तर जेवणच पुरलं नाही, म्हणजे 1000 लोकांनाच पुरलं आणि ते राहिलेल्या लोकांची जवळजवळ 2000पर्यंत लोकं आले आणि त्यांना जेवण पुरलं नाही. तर का त्यांच्या आईनेच एक म्हणजे त्यांच्या आईने मंडपातच म्हणजे मंगल कार्यालयातच स्वामींची मूर्ती आणली आणि पहिले स्वामींच्या मूर्तीला नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर जो काही लग्नामध्ये जेवण केलं होतं त्याचाच नैवेद्य आपल्या स्वामींना दाखवला. मंगल कार्यालयात मूर्ती आणली होती त्यांना दाखवला आणि नैवेद्य दाखवल्याच्या नंतर काय चमत्कार व्हावा असं की जे काही 1000 लोक राहिले होते त्या 1000 लोकांच्या जेवणातच त्यांचं पण जेवण होऊन गेलं. म्हणजे 1000 लोकांचा स्वयंपाक केला आणि 1000 लोक जास्त जेवली. म्हणजे बघा स्वामींची लीला किती अगाध आहे. स्वामींना फक्त नैवेद्य दाखवला आणि 1000 लोक जास्त जेवून गेले. खरंच त्या ताईंचं किती नशीब म्हणावं लागेल की आणि स्वामींची पण किती कृपा म्हणावं लागेल त्या ताईंवर की दुप्पट तुम्ही 1000 माणसांचं जेवण करताय आणि 1000 माणसं जास्त जेवून जात आहेत, तर किती पुण्याचं काम आणि स्वामींची किती लीला अगाध म्हणावं लागेल, स्वामींची किती कृपा म्हणावं लागेल आपल्या घरावरती. असं ताई म्हणतात की मी स्वामींचे किती आभार मानू आणि काय मला शब्दातच म्हणजे सांगता येत नाही आहे की स्वामींनी मला इतके अनुभव दिलेत, इतके अनुभव दिले की मी तुम्हाला शब्दात वर्णन नाही करू शकत. कारण स्वामींनी मला खूप मोठ्या संकटातून पण वाचवलेलं आहे, पण त्याच्यापैकी हे माझं खूप मोठा अनुभव होता, त्यामुळे मी तुम्हाला शेअर केला. बाकीचेही अनुभव आहेत ते मी तुम्हाला काही दिवसांमध्ये शेअर करणारच आहे, कारण अजून काही इच्छा पूर्ण व्हायच्या राहिलेल्या आहेत, काही झालेल्या आहेत. तर आणि अजून आणखीन एक आनंदाची बातमी म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर म्हणजे ज्या दिवशी मला त्यांनी अनुभव शेअर केला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या अक्कलकोटला जाणार होत्या. ही एक खूप आनंदाची गोष्ट आहे त्यांच्यासाठी की अक्कलकोट म्हणजे आपलं माहेरघरच असल्यासारखं आणि एक ओढ लागून जाते की हां आपले स्वामी आहेत तिथे आणि तिथे गेल्यावर माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार, हा मनात एक भाव असतो. खरंच अक्कलकोटला जो जातो ना तो कधीच खाली हात येत नाही, रिकाम्या हाताने येत नाही, तो काही ना काहीतरी झोळीत घेऊन येतो म्हणजे येतोच. तसंच या ताईंच्या बाबतीत झालेलं होतं की ताई म्हणतात की माझ्या आयुष्याची झोळी पूर्णपणे स्वामींनी भरून टाकली, मला सासरही चांगलं भेटलं, जोडीदारही चांगला भेटला आणि मी जी सेवा केली मी जी सेवा केली गुरुचरित्र पारायणाची ती स्वामींपर्यंत पोहोचली आणि स्वामींनी मला खरंच माझी इच्छा जशी पाहिजे तशी पूर्ण केली. असेच मी असंच सांगेन की जे कोणी स्वामी भक्त अडचणीत असतील किंवा हा विवाहाच्या शोधात असतील किंवा विवाहाच्या अडचणीत असतील तर त्यांनी फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, तुम्हालाही नक्की अनुभव येईल, नक्की मनासारखा जोडीदार भेटेल, योग्य तो जोडीदार भेटेल. माझी जशी इच्छा स्वामींनी पूर्ण केली तशीच तुमचीही करू द्या. आणि माझा अनुभव मी इथेच थांबवते. बघा रुपालीताईंचा अनुभव खरंच खूप म्हणजे खूप छान होता, कारण सात गुरुचरित्र जो पारायण करतो त्याच्या इच्छा पूर्ण होतात म्हणजे होतातच, पण ते मनापासून केलेले पाहिजेत.
मनापासून आणि तुम्ही संकल्पयुक्त केले तर तुमच्या इच्छा 100% पूर्ण होतात. तर या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.